संगमनेरामध्ये काबाड कष्ट करून स्वतःचे संसार उभे केले, मुलाबाळांना शिकवलं, सगळं काही पुढे घेण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. तुमच्या संसाराला हातभार लावण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये देखील आम्ही करणार आहे, एवढं तुम्हाला मला आज या निमित्ताने सांगायचं आहे. प्रत्येकाच्या संसारामध्ये काहीतरी स्वप्न असतं की आपला मुलगा किंवा मुलगी शिकले पाहिजे, आपल्याला एक घर असलं पाहिजे, आपण जे कष्ट केले त्याच्यापेक्षा कमी कष्ट आपल्या पुढच्या पिढीला झाले पाहिजे, असं प्रत्येक आईचं स्वप्न असतं. आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी तुमच्या पाठीशी 100% उभा आहे, एवढं तुम्हाला आज या निमित्ताने सांगतो. तुमच्या मुलांच्या शिक्षणाची अडचण असो, तुमच्या दवाखान्याची अडचण असो, तुमची घराची असो, कामाची असो, नोकरीची असो, कुठल्याही पद्धतीची अडचण असो, तर तुम्ही माझ्याकडं कोणाच्याही शिवाय कधीही माझ्या घरी यायचं आणि मला हक्काने काम सांगायचं. तुमचे काम मी करणार म्हणजे करणारच. कोणाच्याही दबावाला बळी पडायचं नाही, काही बघायचं नाही. तीन मतदान आपल्याला करायचंय, तिन्ही मतं आपल्याला सिंह या निशाणीवरच दाबायचे आहे. कोणी जवळचा आहे, लांबचा आहे, काही बघायचं नाही. तीन सिंह दाबायचे. भरघोस मतांनी ही नगरपालिकेची निवडणूक आपल्याला करायची. प्रत्येक ज्या गरजू व्यक्तीला हक्काचं घर असेल, त्यांना काम असेल, त्यांच्या मुलांच्या हाताला नोकरी असेल, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था असेल, दवाखान्याची व्यवस्था असेल, हे सगळे काम येणाऱ्या काळामध्ये मी निश्चितपणाने करेल, याचं तुम्हाला आज वचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद. आमची नेमकी रॅली आज शेवटचा प्रचाराचा दिवस असल्यामुळे रॅली चालू आहे, त्याच्यामुळे थांबता मला जमलं आलं नाही, उशीर झाला मला यायला. पण तुम्हाला मी
आपल्या निशाणी सिंह आहे. प्रत्येकामध्ये सिंह ध्यानात ठेवा आणि या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हा.
मोठ्या संख्येने सगळ्या माता भगिनींना पाहिल्यावर मला विशेष आनंद.